आमच्या असंख्य ग्राहकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नांदणीचे सुप्रसिद्ध कुर्डे उद्योग समूह घेऊन आले आहे दिवाळीनिमित्त फराळ रिटेल दरात. एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता एन डी पाटील पेट्रोल पंपाजवळ, नांदणी.
आपण पाहत आहात आर के न्यूज, बातमी तुमची, आवाज आमचा.
प्रत्येक लाभार्थ्याला योजनेचा लाभ मिळवून देण्याची जबाबदारी प्रशासनाची, आमदार यड्रावकर. गणेशवाडी,शेडशाळ व गौरवाड येथे प्रधानमंत्री आवास योजनेसंदर्भात आढावा बैठक संपन्न. प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून गोरगरीब जनतेला त्याचा लाभ होत आहे. सर्वसामान्यांच्या अडीअडचणी समजून घेऊन प्रशासनाने त्यावर मार्ग काढावा, जेणेकरून प्रत्येक लाभार्थी हा या योजनेपासून वंचित राहणार नाही. प्रत्येक लाभार्थ्याला प्रधानमंत्री आवास योजनेचा लाभ मिळवून देण्याची जबाबदारी प्रशासनाची आहे आणि त्यांनी ती पूर्ण करावी, अशा सूचना आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी दिल्या. शिरोळ तालुक्यातील गणेशवाडी,शेडशाळ व गौरवाड या गावात प्रधानमंत्री आवास योजनेच्या आढावा बैठकीत आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर बोलत होते. याप्रसंगी आमदार यड्रावकर पुढे म्हणाले, केंद्र व राज्य शासनाने प्रत्येक गरिबाला घर मिळावे या उद्देशाने प्रधानमंत्री आवास योजना राबवली आहे. प्रत्येक नागरिक हा निवाऱ्यापासून वंचित राहू नये यासाठी त्यांच्या अडीअडचणी लक्षात घेऊन प्रत्येक लाभार्थ्याला या योजनेचा लाभ मिळाला पाहिजे, त्यासाठी प्रशासनाने काम करावे. याप्रसंगी गटविकास अधिकारी नारायण घोलप यांनी प्रधानमंत्री आवास योजनेची परिपूर्ण माहिती ग्रामस्थांना दिली. तसेच ही योजना राबवित असताना सर्वसामान्यांची कागदपत्रे आणि अडचणी प्रशासन म्हणून प्रत्येक ग्रामविकास अधिकाऱ्यांनी लक्षात घेऊन त्या दृष्टीने त्यांच्या अडीअडचणीत प्राधान्याने सोडवाव्यात असे सांगितले. गणेशवाडी येथे सरपंच प्रशांत अपिने, उपसरपंच जयपाल खोत, सदस्य शरद कांबळे, सुधीर गाताडे, परशुराम गौराजे, तंटामुक्त अध्यक्ष रुपेश कोगनोळे, पोलीस पाटील संदीप अपिने, धनपाल खोत, राजू कुचनुरे, सलीम कोरबू, शेडशाळ येथे सरपंच सुनील संगपाळ, माजी सरपंच किरण संगपाळ, वर्धमान कल्याणी, लखन लाड, हैदर पाथरवट यांच्यासह सर्व ग्रामपंचायत सदस्य अविनाश तकडे, भाजपाचे जैन प्रकोष्ठ जिल्हा अध्यक्ष महावीर तकडे, कलाप्पा कांबळे, विजय कोळी, गजानन गडगे, ग्रामपंचायत अधिकारी सुनील वाघमोडे, गौरवाड येथे उपसरपंच कविता माने, अंजली आरबाळे, इक्बाल पटेल, मौजम कोल्हापुरे, गौतम निंबाळकर, बाबालाल चिंचवाडकर, जयपाल कुंभोजे, मुनीर शेख, आदिनाथ आरबाळे, रावसाहेब आरबाळे यांच्यासह गावातील पदाधिकारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आर के न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.